तर नमस्कार मित्रांनो, आमची किती तरी कॉपी केली, काय केली तरी ब्रँड ते ब्रँड असतो. ही गर्दी आणि दहशत फक्त तिरंगाला बघायची, बघायचं आणि निघायचं. गर्दी फक्त तिरंगाला.
कोणत्याच नायकालाची हिंमत नाही. याला 10 दिले तर मी याला मोठे केले. माझ्या नात्याची नाही, भावकीची नाही, जातीची नाही. याला 10-5 दिलेत आणि म्हणून आता याची दिवसाबद्दल डज not matter. दिवस वाईट होते, दिवस चांगले बी स्वतः चांगले. येणाऱ्या काळात वाईट बी येतील तर स्वतःमुळेच येतील. आणि दिवस लयच वाईट आले किन्नी ऐकू पण थाट तसा. भांडण भाऊ धुऱ्यासाठी, शेती इकल पण धुरा जागीच. विषय काय?
नाद करते काय? थांब, तुला ट्रॅफिक जाम कार्यक्रम लावतो बघ.
दंगा अपराध काय वट्ट आगाऊपणा करायचा नाही. काय असेल तर चौकाच्या बाहेर काय नंतर लक्षात ठेवायचं की जे चालतंय.
Now, we must be ready for a new danger. We must get ready for it. Ready, set, 3, 2, 1, go.
Sangvi गावात बामण ढाबात बायाला धरलंय भूतानी.
साऊंड एकच लावायचं, समोरच्याला कान घालायचा.
अग सांगवी गावात बामण ढाबात बायाला धरलंय भूतानी.
असला खाना आवाज सोडायचा ना, साऊंड असला लावायचा ना बोल.
मयूर. तर नमस्कार मित्रांनो, आमची किती तरी कॉपी केली, काय केली तरी ब्रँड ते ब्रँड असतो. ही गर्दी आणि दहशत फक्त तिरंगाला बघायची.
कसा आलोय, कसा आलोय, घासत मी वाजत मी सुम.
सीधा घर में घुसा, इसका चड्डी गीला कर दिया. पुष्पा नाम सुन के फ्लावर समझे क्या? फायर है मैं, आए कि नहीं? अपने दम पे बनाए मैं.
चला मित्रांनो, तुम्हाला मी आज सांगतो डवारा आम्ही कशा पद्धतीने करतो. बोकड कापून झाले आहेत. आता आपण कांदा टाकत आहे, बारीक चिरलेला कांदा टाकून झाला आहे. त्यानंतर आता तो मिक्स करून घेऊ. आता आम्ही आमच्या पद्धतीने मसाला लावलेला मटण त्यामध्ये टाकून घेऊ. अशा तऱ्हेने 55 किलो मटण आहे. आम्ही त्यात आता हे मटण टाकायला लागलो आहे. आमच्या पद्धतीने घरगुती पद्धतीने मसाला लावलेला असतो. झाले टाकून अजून एक पाटी आहे. मी आणि आमचा कामगार दोघं मिळून आम्ही मटणाची पाटी टाकली. हे 10 किलो आहे. हे म्हणजे मटणाचे मेन मेन पार्ट असतात, त्याला मसाला लावत. नाद करते काय वाक्याला तुम्ही खूप सारा सपोर्ट केला, असा सपोर्ट करत राहा मित्रांनो. तुमचा सपोर्टमुळे आज जे काय ते आहे. आता याच्यावर वरतून आपण खोबरा किस टाकू, जेणेकरून आपल्या मिठाच्या सूपला आणखीन टेस्ट वाढेल.
2 किलो आम्ही खोबरा टाकलेला आहे बारीक केलेला. आता हे चांगलं अजून परत एकदा मिक्स करून घेऊ. मिक्स करून घेतल्यानंतर यात आता आपण पाणी टाकू. 15 मिनटं मिक्स करायचं, जेणेकरून खाली डागणार नाही, चिटकणार नाही. मस्त असं मिक्स करून घेऊ. आता या मटणाला पूर्णपणे असं झणझणीत असं पाणी सुटलेलं आहे. मस्त असं म्हणजे सुकट झालं आहे. त्याला अजून परत एकदा मिक्स करून घ्यायचं. हे बघा, मटण कशा पद्धतीने झालं आहे, मी तुम्हाला दाखवतो. तोपर्यंत आमचा लाकडाचा टेम्पो आलता. आमचे सहकारी टेम्पो खाली करत होते. त्यांना म्हणलं, लवकर फास्ट करून घ्या. तोपर्यंत इकडं आमची टीम पूर्ण.